नमस्कार मित्रांनो, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज आम्ही आत्ता आलो इथे आमच्या काजूच्या बागेत. तर आम्ही आत्ता बांधणार आहोत खुंटी कलमं, वेंगुर्लाची फांदी आणि जे आपले गावठी रोपे आहेत न धरते किंवा अजिबात जे धरत नाहीत अशी झाडं बघून त्यांना वेंगुर्लाच्या फांद्या भरून खुंटी कलमं आज आम्ही बांधतोय. तर मित्रांनो हे बघा, ही फांदी थोडीशी मी कट करतोय आणि जेणेकरून 7 ते 8 इंचाची फांदी मी ठेवली आहे. हे बघा, तर ते आता दोन्ही बाजूने हे करून घ्यायचे, तासून घ्यायचे. हे बघा, तर ही फांदी तासत असताना एक काळजी ठेवायची, दोन्ही बाजूची जी साल आहे ना, ही बघा, ही राहिली पाहिजे, ती कट नाही झाली पाहिजे. हे बघा, ही फांदी तयार झालेली आहे. तर ते आपण आता ती फांदी भरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे फांदी आतमध्ये भरून घेतले. हे काही व्यवस्थित फिट झाले. तर तशीच आपण दुसरी फांदी घेतली ही, तिला पूर्वीप्रमाणे असं करून घ्यायचं, दोन्ही बाजूने साल काढून घ्यायची. हे बघा, हे झालेले आहे फांदी तयार. फक्त खालून व्यवस्थित करून घेतो. ही साल दोन्ही बाजूची ठेवून द्यायची. आणि आत्ता आपण फांदी भरली तशीच ही सुद्धा फांदी भरून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित फिट झाली फांदी. तर मित्रांनो, ह्या बाजून मी परत 2 फांद्या भरतोय बघा, तिकडून झाल्या 2 आणि या इकडच्या बाजूनं मी 2 फांद्या भरल्यात बघा. थोडी फांदी वाकडी असल्यामुळे ती ठीक आहे. हे बघा, 4 बाजून 4 फांद्या फिट केल्यात. आता त्याच्यावर आपण माती आणि सुंबकोपरी लावूया. तर मंडळी हे बघा, मी आता घेतलं एक सुमकोपरी आणि आवळतोय तिला पद्धतशीर. बघा, एक चांगली अशी गाठ मारून घ्यायची अशा प्रकारे आणि अशी गोल फिरवून घ्यायची. जरा ओढून घ्यायची आहे रशी, जास्त सुद्धा सैल ठेवायची नाही.
बघा मित्रांनो, अशी वरून मी सुमकोपरी बांधले आणि आता अशी गाठ मारून ठेवायची. हे बघा, तर ह्यात आपलं काजूचं खुंटी कलम झालेलं आहे बांधून. आता हे महिन्याभरानंतर हे इथे वरती डोळा फुटायला सुरुवात होणार वरती इकडे. मग इथे जगल्याच्या नंतर इथे खाच मारायची किंवा झाड नंतर तोडून टाकायचं. तर मंडळी बघा, हे जरी खुंटी कलम बांधून झालेलं असलं तरी वरून इथून पाणी जाऊ नये म्हणून फक्त आता वरून माती लावायची, ते आपण बघूया. हे बघा, याला आम्ही म्हणतो भोंबाची माती. ही थोडीशी अशी बारीक करून घ्यायची. जरा बारीक वाटायची अशी. ही माती मी जरा अशी बारीक करून घेतले, त्याच्यात टाकतोय थोडं पाणी. जास्त सुद्धा पातळ करून नाही चालणार. हे बघा, जरा अशी माती मळून घ्यायची. तर हे बघा मित्रांनो, अशी माती जरा नरम करून घेतली आणि आता ती माती आपण अशी लावायची चारी फांद्यांना, जेणेकरून पावसाचं पाणी जाऊ नये म्हणून ही माती लावायची आहे. काही ठिकाणी मेणाचा पण वापर करतात, पण काय गरज नाही एवढी मेण वापरण्याची. आम्ही सर्रास मातीच वापरतो. हे बघा, अशी फक्त माती व्यवस्थित लावून घ्यायची. हे बघा, ही अशी माती व्यवस्थित घ्यायची लावून पाठीमागून. नंतर पाठीमागून पावसाचं पाणी गेलं जास्त तर फांदी मारायची शक्यता असते. हे बघा, कट कर. तर अशा पद्धतीनं बघा आम्ही माती लावून घेतलेली आहे आणि आता हे आपलं खुंटी कलम बांधून पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, तुमच्याकडे सुद्धा अशी न धरती झाडं असतील गावठी, तर असे वेंगुर्ला 4 किंवा 7 नंबरच्या फांद्या भरा आणि बांधा खुंटी कलम. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.